कसे काय म्हणते, welcome back to our new blog. आज काय चालू आहे बघा.
आज चालू आहे ओशाचा दिवस आहे आज देवीचा. तर आमची देवी खाली आहे, तर आम्ही आमच्या गणपतीकडेच ओशे भरतो. तर आता सुपांची तयारी चालू आहे. तर आणि आज सुपाक इतकी महाग मिळाले ना, याकच सूप पाचशे रुपये, कारण आमका प्रॉब्लेम असल्यामुळे आधी घेऊन ठेवू गेली नाही. तर आज मी गेले तर पाचशे रुपयाने एक सूप भेटला.
तर आता आई तयारी करता, सगळ्यांकडे हात चालू असताला आज.
हा, सगळ्यांकडे चालू असतला. तर आता आपण ह्या ते सुपांका सगळ्या लावून भरून घेऊया. माझं, काकीचं, आजीचं आणि तीन भरून आहे म्हणा, एक अजून एक्स्ट्रा चार.
चार जय सुद्धा रेडी झालेलो, आम्ही काहीतरी जाऊचे असो.
जाऊची गायांची आणि सगळंच गोंधळ.
तू पण चाललाय सगळी.
काका खया
काका खय गेले?
जय पप्पा खय.
भिंतीवर.
आता ही तवशाची, दोडक्याची, हळदीची, कंदाऱ्याची पानं आहेत, तर त्याच्यावर असे ओशे भरलेले आहेत. आणि हे आता आपण सुपात ठेवूया एक एक. बस झालं याच्यात. भर त्याच्यात.
सुपर रेडी झाली.
याच्यावर काय टाकायचं, त्याच्यावर काय टाकायचं? मग ती मग भरूची गाव
आता काय,
आता काही ठेवू होय ना, पूजा करून
आता पूजा करायची मंडळी, आपण बघायचं आहे पासून.
मग झाकून ठेवू होय. फुल जे त्या वाटेन जाऊन फुल दे, चार फुलं दे.
जय
माझा रुमाल थोडेसा हरकत. आता पूजा झाली, झाकून ठेव होय.
पूजा झाली.
आता एका पाय बी काय लागतं का नाही.
तर संध्याकाळी उचलू होय.
चला, पूजा वगैरे झालेली असा आपली आणि आता जसं की बोलले तयारी करून रेडी झालेले, तर मित्राचो गणपती बघू जाऊचो आणि गणपती आज त्यांचं विसर्जन असा आणि आता उशीर झालेलो हा, तर आपलं जेवण तिकडेच होता आजचा. जाऊया. एक वजन गेलेलो हा, ओश वगैरे पूजा करेपर्यंत बरोच वेळ झालो. हे बघ पप्पा इलेले असत, आत्ता गाडीवर नाही येलेत. चला
आपण नाही ना, चल.
चलो चल, चप्पल घाल.
चप्पल वरच्या वरच्या पूजा घातली आणि ती माझी श्री श्री तुझी घालते वर.
हम्म चलो.
फायनली म्हणजे आम्ही पोचलोय. आता आम्ही पाया पडून घेतो गणपती बाप्पाचे.
बोल बरं, काय झालं?
पाय पडून घेऊया मंडळी.
टेबल गेला.
बोलता
पाय पडून घे.
पायाच पडायचा. पोहोचलो मंडळी येऊन आमका पाच एक मिनिटं झाली. मित्र इकडे आहे, चंदू इकडे. बाकीचे मेंबर पण दाखवते, अगोदर आपण पाया पडून घेऊया.
हो, घरात काय करता?
मूर्ती दाखवते मंडळी तुमका आता.
हो.
हे बघा, मस्त
हा.
सुंदर मातीची मूर्ती ना, मातीची मूर्ती ना.
आता फोटो मस्त मग. हा हा.
तुम्ही काका ना चंदूचे?
एक मिनिट,
काका
माझा काढतो.
होय.
चल ये.
आता बाकीचं काय नाही
तितक्याच असं
नाही रे, नाही ना. पहिला कधीतरी गाणं मी वाजय रे, आता मग काय नाही, काहीतरी वाजय रे. शे, असंच काहीतरी होता.
पिठा येता.
असा सेटिंग. जय जय राम.
तेजू बघता व्हिडिओ ते.
होय होय
येतो.
हो येते येते.
आमच्याकडे आड मार.
होय होय
ए तेजू बघू.
होय होय.
किती जमा झाले ते बघा. मगाचपासून खूप जण येतात, भारी वाटतं एकदम घराकडे.
बघा
सगळ्यांचे हात भरलेले असतात प्रत्येकाचे आमचे.
बघ तुका.
बाबू तो
धर
बाबूच्या पुढ्यात किती पाणी आहेत बघा.
धर आ धर.
होय
हट, खाली नाही वाढल्या.
बसा जय,
Star
तू बसलो
star.
Star होय ना.
Omkar बसा मरे तुम्ही. कोण एक्स्ट्रा आला काय रे?
हे
स्टारची ब्लॉगर बसा ना मरे. ब्लॉगर ब्लॉगर दोन्ही पण.
दोन आहे दोन आहे दोन आहे. जेवण वगैरे झालं आपला आणि आता बाहेर इलो मस्त जरा वारा घेतो. सुंदर निसर्ग, झाडं वगैरे सुंदर सुंदर वाटतं. कौंडा लागलेली आहे इथं मंडई, जे आपण माठी एक बांधतो ना ती मस्त वाटतं. केळी वगैरे एकदम भारी. या साईडला फिरतात ते बघा औषध घेऊन. कसं वाटतं जय?
भारी एकदम.
काय खातं काय खातं काय खातं?
होय.
पोहे पोहे खाता जय. झाडा खूप आहेत ना घराच्या समोर एकदम.
हम्म हिरवागार वाटतं लगेच.
तेव्हा येतात परत दिली बघा. हो हो गॉगल कपड्यावरती, कपड्याच्या खरेदीवरती गॉगल फ्री. तो गॉगल आहे. आपला तर जेवण झाला जसं की बोललंय. आणि जाता आता आपण अजून एक आपला मित्र आहे, त्यांचं पण गणपती बघून जाऊचा. मोठं गणपती असता तो पण बघूया आणि थोड्याच वेळात बाहेर पडूया. मस्त अजून एका गणपती बाप्पाचं दर्शन होताला काय.
हम्म.
चला टाइम झालो, घड्यात दिसायचो नाही, घड्याची पॉवर ऑफ झाली, स्विच ऑफ झाला, चार्जिंग लागू नाही. गणपती बघू जाऊया.
तलवार घेऊन येतो.
माहित नाही हा तुमका.
लेक्चर तरी ऐकायला देतो किल्ल्यावरचो हा.
गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही, पण आपला बाप तिथे रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची? असे दहा बहादूर समोर आले तर उभे कापू.
कोणता खेळ हिरोजी? आम्हाला समजले नाही.
हेच राज, तुमच्या नावाखाली सामान्य जनतेची लूट केली जाते. तुमच्या नावाखाली काळा बाजार सुरू केलाय राज.
एक सुंदर डेकोरेशन बघितलं आणि आता चाललो दुसरं गणपती बाप्पा बघू. जय पुढे, आम्ही मागे. मोठ्या घरातो किती घरांतो गणपती?
बारा बेरडांचा.
बारा घरांतो गणपती आता आपण बघितलो.
सगळी बैठा घरात राहू.
सगळे आता प्रत्येकाने आपापला बांधलेली ना.
आता वेगवेगळे.
मस्त डेकोरेशन दरवर्षी असताना.
हा, दररोज हे वेगळं गेल्या वर्षी जाणार आहे आता.
वेगवेगळा. म्हणजे गणपती बाप्पांच्या पाया पडून आपलं झालंय. आता मी जाणार घरी, बरोबर ना?
आता आम्ही जातलो घराक, घराक जाऊक बाहेर पडतो. जय दोन दोनच वाक्य बोलतो, त्याच्या पुढे काय बोलणार नाही. आणि केस असे. आता चंदूच्या घरी जाऊया, जिकडनं आपण इकडे येऊक स्टार्ट केलो, आणि मग तिकडे त्यांका बाय बाय करूया आणि त्याच्यानंतर घराक जाऊन निघाया. आज आपल्याकडे असं भजना ओळखीचे भेटतात आपणाक, खूप भारी वाटता. आपले सबस्क्रायबर होते, त्यांची आई मगाशी भेटली तर बोलले पाया पडून जावा म्हणून, मग इकडे येलेलो. आता जाऊया, आता चला. फायनली निघालो आणि आता डायरेक्ट घराक जाऊया आपण, कारण आज संध्याकाळी आपल्या घराकडे असा भजन. टाइम वरती घराक जाऊया, काय काय सामान वगैरे घ्यायचं असताला. रस्ते इकडे मस्त असत एक चांगला, गाडी चालव कंटाळा येणार नाही अजिबात.
A few moments later.
मूळ मंत्र ओंकार गजानन, मूळ मंत्र ओंकार गजानन. आधारचा सर्व सुखाचा, आधारचा सर्व सुखाचा. रात्रंदिन म्हणे निरंतर, रात्रंदिन म्हणे निरंतर, रात्रंदिन म्हणे निरंतर, रात्रंदिन म्हणे निरंतर.
दे देखलिया चरणम दे देखलिया चरणा आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना. योगेश्वरा श्री नटेश्वराचा करता जय जयकार, करता जय जयकार. योगेश्वरा श्री नटेश्वराचा करता जय जयकार, करता जय जयकार. उंगी उंगी नंदी शोभती राहत कैलास. योगेश्वरा श्री नटेश्वराचा करता जय जयकार, करता जय जयकार. योगेश्वरा श्री नटेश्वराचा करता जय जयकार, करता जय जयकार.